हाय का?
पुढच्या जन्मी तुम्ही बायको आणि मी नवरा म्हणून येऊ.
हम्म.
हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेतच असाल. तर आजचा व्हिडिओ वटपौर्णिमेचा आहे. वटपौर्णिमेला हे मला म्हणत होते की तुझी काय इच्छा आहे, तू काय मागणार आहे वडाशी? तर मग मी म्हटलं की माझी इच्छा आहे पुढच्या आयुष्यामध्ये मी पुरुष व्हावं आणि तुम्ही स्त्री म्हणून जन्म घ्यावा. तर असंच आमचं काहीतरी ह्याच्यावरनं वाद चालला होता. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ पहा. आणि वटपौर्णिमेला मी कुणासोबत गेले होते, खूप सारा एन्जॉय केला आम्ही. तर काय काय झालं तर नक्कीच तुम्ही
खूप सारी कॉमेडी, खूप सारी कॉमेडी पण आहे. नक्कीच व्हिडिओ बघा. आणि हिला बनवतील देव पुढच्या जन्मी, हिला माझा नवरा पण पाठवतील आणि मला हिची बायको, असं हिचं म्हणणं आहे.
हां इच्छा आहे माझी अशी.
बघूया तुम्हाला पण वाटतं का? नक्की कमेंटमध्ये पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आम्हाला बनवलंय तू जेवायला, तुला नाही बनवलं काय तू जेवायला?
नाही
का बरं एवढा निरंकार उपवास धरला नवऱ्यासाठी?
हा मग
एवढं प्रेम, एवढं प्रेम नवऱ्यासाठी.
हां
आमच्यासाठी काय काय बनवले सांग बरं?
बटाट्याची भाजी, पुरी, आमरस,
पुरी, आमरस, बटाट्याची भाजी, एवढं चांगलं आमच्यासाठी बनवलंय आणि तू स्वतःसाठी खिचडी पण नाही बनवली.
भात आमटी.
एवढा निरंतर उपवास धरतात, मग कारवाचौथ सारखा उपवास आहे का?
हा आता वड वड पूजला जेवणार, पण आता वड पूजायला चार पाच वाजते,
चार पाच वाजतील, चार पाच वाजतील. ए
कारण की मम्मी नाही आली ना, मम्मी सोबत जाणार आहे मी.
तू तुझं जाऊन ये ना.
हा
मम्मीने खाल्ला असेल खिचडी बिचडी वेफर्स.
नाही खात ती, काहीच खात नाही उलट,
नाही
ती पण नाही खात.
हा ना, मग तू संध्याकाळी जेवाल डायरेक्ट, कारण की सहा सात वाजता जेवली की संध्याकाळी परत भूक नाही लागणार.
मी संध्याकाळी जेवणार आता.
तर चला बघूया काय काय बनवलं जेवायला आपल्यासाठी. चल उघड नवऱ्यासाठी बघ आज काय काय बनवलं स्पेशल स्पेशल काय काय देखेंगे इधर.
ए,
काय नको ट्रिक बिक दाखवू.
कुठं चाललं?
मम्मीने बघ काय बनवलं आपल्यासाठी.
आमरस पुरी.
हे जे डॉन आले जेवायला, म्हणजे बाहेर जायचं म्हणून आलेत, पण जेवून जाणार आहेत आम्ही.
हा?
बटाट्याची भाजी. अरे बाप मरतो काय मी. हा
ए असं हात नाही घालायचं.
टेस्ट बघतोय.
देणार आहे ना,
क्या बात है, आमरस बनायला आमरस.
हा मम्मी, थोडं प्यायला दे ना.
जय श्रीराम,
देणार आहे पुरी सोबत खायचं.
थोडं दे. शिवाजी महाराज जय.
जय शिवाजी महाराज की जय, जय श्रीराम.
हनुमान सारखं थांबली.
मग हनुमानच आहे ती, आहे का नाही बाला?
हे बघा.
हम्म तू नाही आहे, <laughs> ती आहे. तू कपडे घातलेत का? कसं आहे?
हो, टेस्ट कशी होती त्या हॉटेलची?
कुठले सांगतो आता, व्हिडिओ चालू आहे. <laughs>
पप्पा, तुम्हाला एक ट्रिक दाखवणार.
छान असं जेवण बनवले. बाकीचे व्हिडिओ ही सगळं शूट करून टाकेल.
तुम्हाला एक ट्रिक दाखवणार.
बघू नवऱ्यासाठी काय काय मागते, बघूया आपण, सांगेल ती तुम्हाला.
मस्त झाला आमरस. काय विकत आणलाय?
हा आमरस भारी नाही बनवलं रे, बनवलं रे बनवलं रे बिचारीनी.
<laughs> काय काय केलं? हा ना.
हम्म छान झाले जेवण. बिचारीला सोडून जेवतोय आज आम्ही. खाऊ का आमरस पुरी? बघ
बिचारायला हे सोडून जायचं बिचाराला.
बिचारीला मम्मीला जेवण नाही रे आज.
किती बोलती का तू? एक पेन का असं लावलंय? नाही उपास आहे माझा.
नाही, जास्त गोड पण नाही आणि जास्त हे पण नाही.
हम्म नाही मेहनत केली रे आज हिने आंब्यासाठी.
एक नंबर.
<laughs> नाही खरंच केली राव.
म्हणून तर उपवास पकडलाय.
हम्म पण मग संध्याकाळ आठलाच जेवल त्या.
शांत बसावं चालते तुला.
हम्म हम्म
आता संध्याकाळीच होणार जेवायला. काय आता जर पुजून आले असते तर जेवू शकले असते, पण संध्याकाळी जेव.
निरंकार उपास धरलाय तिने. काय मागणार मग वडाला?
काय मागत?
काय मागायचं?
हाच नवरा साती जन्म भेटो आणि पुढच्या जन्मी तुम्ही बायको आणि मी नवरा म्हणून येऊ.
<laughs> हाय का? हम्म <laughs> हा का? का बरं असं का बरं?
माझी इच्छा आहे.
हा
साडी इस्त्री मारायची.
साडी इस्त्री मारे मी हिला लावणार.
साडी इस्त्री मारायला नाही,
हम्म रुबाब दाखवायला मग.
नाही नाही.
गाडी चालू आहे.
कसं असतं, पुरुष आणि लेडीज मध्ये भरपूर फरक असतो कामामध्ये, ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये.
हम्म हम्म तुला काय वाटतं, तू माझ्यापेक्षा जास्त काम करते का?
येस
मम्मी जास्त
हम्म
हा, कसा बोलला
येस, मी जास्त काम करते.
तू काम कर. होय आम्ही
तुम्ही काय करता?
थोडा
शपथ मी काय करतो,
काय करता म्हणून दरवाजा पडला.
मी काय काय करतो
मावशी.
मारतो.
झोपेत न उठ. तुला नाही माहिती मी काय करतो. मी काम नाही करत.
माहिती की करता की तुम्ही
तू नाव बदनाम करते मला. केलं नाही पाहिजे, करतो नाही ते.
करता की काम? अहो करता, पण मी जास्त करते एवढंच बोलले, तुम्ही पण करता.
ठीक आहे, मी पण देवाला त्या वडाला तिथे मी पाया पडतो, त्याला म्हणतो बाबा पुढच्या जन्मी मला हिचा जन्म दे, माझा जन्म तुला दे. मला पण बघायचंय. हा
बर
तुम्हाला पण असं वाटतं का नवऱ्याची जागा घ्यावं म्हणून?
कुणाला
हे पण सगळ्यांना विचारतोय मी,
जाऊ दे ना. असं का खाते आम्ही?
म्हणजे तुम्हाला असं वाटतं का म्हणजे मी पण नवरा पाहिजे होते, माझा नवरा बायको पाहिजे होती, मग ह्याला दाखवलं असतं मी, असं असं वाटतं का कधी तुम्हाला? हिला असं वाटतं दाखवते त्याला पुढच्या जन्मी, असं हिचं म्हणणं आहे. <laughs> का तुला वाटतं पुढच्या जन्मी काय तुला <laughs>
आमरस भारी झालाय. नाही, खरंच भारी झालाय.
आमरस पिते.
हा आमरस.
तुझी इच्छा पूर्ण होईल.
आमरस लॉलीपॉप खाते
हा
हम्म
मी. लॉलीपॉप पाहिजे.
सांडल सांडल मग.
जेवू द्या. आपला तर आंबा आपण घरी ना देवाला त्या
कोकणातल्या मम्मीच्या गावाला आंबे असतात.
हा, पण आंबे उचलायला बसतात ना पोरं, चांगला आणावा.
लॉलीपॉप खाणारे, माझी मम्मी लॉलीपॉप खाणारे, एवढी मोठी खाणारे.
आपला तर आपण आले तर म्हणलं कसं.
ठेवला की उचलायचा, पण काय बोलत नाही.
आंबे उचलायला येणार ना
अरे यांना नाही माहिती काय.
मला झाडावर
त्याला, नाही माहित.
तो कशाला उचला, देवाला ठेवतो आपण.
चढायला
पोरं उचलतात, तुम्ही कधी उचलले नाही?
वरती पकडायचं पहिलं, मग पाय पाय असे ठेवायचे
माझ्या इथे कोणी उचलले नाही.
हा मग.
ठेवला की उचलायचा.
ए, त्या आमरस पाडशील मांडी घालून.
आणि मग दगड मारायचे.
हा,
यशला बी घेऊन जातो मम्मी आंबा. हम्म
तर मी आता रेडी झाले आणि आता वट पूजायला जाणार आहे. जवळजवळ टायमिंग बघू आपण किती झालं. तर चार वाजत आलेत आणि मम्मी आत्ता आली आहे वाटतं. तर मम्मी खूप काय माहिती कधी आवरते तिचं, ती लगेच निघणार आहे, पण वट पूजायला पाचच वाजता ते वाटतं. फोटो वगैरे पण येतात की नाही काय माहिती, कारण की पावसाचं वातावरण आहे आणि मम्मी खूप लेट आली. मी मम्मीसोबतच दरवर्षी जाते तिच्या मैत्रिणींसोबत, पण ती नेहमी लेटच येत असती आणि तिच्यासाठी मला पूर्ण दिवस थांबायला लागतो. तर चला, मी आता निघते, तिच्या इथं जाते घरी.
एकटीच राहिली होती काय तू? त्यांचे फोटो व्हिडिओ काढत होते का? व्हिडिओ काढत होते का तुमचे? काढलेत ना? येणार येणार येणार.
झाडाच्या मा.